वड्डी ग्रामपंचायत प्रभारी सरपंचपदी सौ सुनीताताई मारुती नाईक यांची बिनविरोध निवड. वड्डी ग्रामपंचायतच्या प्रभारी सरपंचपदी सौ सुनिता ताई मारुती नाईक यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आज ग्रामपंचायत कार्यालयात सर्व सदस्यांची विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस मिरज पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शिवानंद कोळी, ग्रामसेविका शीतल जाधव यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम पाहिले. प्रभारी सरपंच पदासाठी एकमेव अर्ज सौ सुनीता मारुती नाईक यांचा प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून व पेढे वाटून जल्लोष साजरा केला. गावातील अपूर्ण कामे प्राधान्याने पूर्ण करण्यात येणार असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रस्ते दुरुस्ती, स्ट्रीट लाईट व्यवस्था आदी मूलभूत सुविधा तात्काळ मार्गी लावण्यात येतील, असे प्रभारी सरपंच सुनीताताई नाईक यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी मिरज संस्थानचे राजे श्रीमंत गंगाधरराव उर्फ बाळासाहेब पटवर्धन महाराज, युवराज श्रीमंत माधवराजे पटवर्धन महाराज, युवराणी अनुसयाराजे पटवर्धन महाराज तसेच ग्रामपंचायत सदस्य कल्लाप्पा नाईक, रमेश नाईक, पुष्पाताई मगदूम, अभिषेक मगदूम, पुष्पाताई येसू माळी, चंद्रकांत खोबरे, जयश्री मगदूम, राकेश वाघमारे, वर्षा वाघमारे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष चंद्रकांत नाईक यांच्यासह तरुण वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावच्या विकासासाठी सर्व सदस्य व ग्रामस्थांच्या सहकार्याने काम करणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
आज वड्डी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माझ्या पत्नी सौ सुनीता मारुती नाईक यांची वड्डी ग्रामपंचायतमध्ये बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, नेते मंडळीचे व गावकऱ्यांचे आभार मानतो. त्या निवडीच्या दिवशी मिरज संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत गंगाधरराव पटवर्धन महाराज व युवराज माधवराजे पटवर्धन महाराज व युवराजिनी अनुसयाराजे पटवर्धन महाराज यांची या निवडीच्या वेळेस उपस्थित राहिल्याबद्दल मी मिरज संस्थांचेही आभार मानतो.
पंचायतमध्ये माझी उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सर्व सदस्यांचे व गावकऱ्यांचे मनापासून आभार मानते व ग्रामपंचायतमध्ये जी रखडलेली कामे आहेत ती मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करीन.
उपसरपंच निवडीसाठी उपसरपंच निवड सर्व सदस्यांच्या सर्वमताने आणि बिनविरोध पद्धतीने आमचे मित्र मारुती नाईक यांच्या सुविद्य पत्नी अतिशय कमी वयामध्ये आज उपसरपंच म्हणून त्यांची या ठिकाणी आपल्या गावाची लोकसंख्या 4500 लोकसंख्या असताना उपसरपंच या पदावर निवड झालेली आहे. आणि या निवडीसाठी खास आपल्या मिरजेचे सर्वश्रुत असलेले सन्माननीय पटवर्धन राजे युवराज आणि सपत्नीक ते या आजच्या शुभेच्छा देण्यासाठी आमच्या सर्वांच्यामध्ये आज उपस्थित आहेत. याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचं पूर्णपणे आशीर्वाद आम्हाला मिळावेत. मी त्यांचा आभार मानणार नाही, कारण राजांचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं आजच्या या प्रसंगाला ते सपत्नीक या ठिकाणी युवराज आणि राजे हे सगळेच उपस्थित राहिले. याबद्दल मी सर्वप्रथम आपणा सर्वांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि ऋणी आहोत.
हा संबंध आहे.
जेव्हापासनं मिरज किल्ला पटवर्धनांकडे आला तेव्हापासनं वड्डीचे नाईक लोक आणि पटवर्धनांचे खूप जुने संबंध आहेत. वड्डीचेच सगळे लोक आपल्या किल्ल्याचे रक्षक होते आणि पारा चढवायचे, पारा लावायचे किल्ल्याच्या बाजूनी. तर आपला खूप खूप जुना संबंध आहे आणि त्याच्यानंतरही संस्थान कालामध्ये पण वड्डी गावाशी खूप संबंध आला आहे आणि त्याच्यानंतर वड्डीमध्ये बराच संबंध आहे, जसं मिरज इलेक्ट्रिक सप्लाय असेल किंवा मिरज स्टेट बँक असेल किंवा मिरज ग्लास असेल, त्या ठिकाणी वड्डीचे सगळे लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि मदत केलेली आहे. आणि आज ह्या ठिकाणी आधी आपल्याकडे एक महिला सरपंच होती आणि काही कारणांनी ती आज महिला सरपंच नाही आहे, म्हणून मला वाईट वाटत होतं की महिलांचा पुढाकार होत नाही आहे. पण आता परत मारुती नाईकच्या पत्नी उपसरपंच म्हणून नेमले झालेले आहेत, निवडलेले आहेत, म्हणून आता महिलांचा पुढाकार होईल असं मी अपेक्षा ठेवीन आणि खूप खूप शुभेच्छा देतो.